नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी मित्र सुरज आवताडे या युट्यूब चॅनल तुमच्या सर्वांचं स्वागत करतो. शेती आणि शेती रिलेटेड व्यवसाय याबद्दल आपले बरेच सारे व्हिडिओ आहेत, ते जर तुम्ही बघितले नसतील तर नक्की एकदा आपल्या चॅनलला भेट द्या. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या. जवळजवळ आज आपण एखतपूर, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर या ठिकाणी एका आंब्याच्या प्लॉटवर व्हिजिट देण्यासाठी आलो आहोत. तर आजचे जे प्लॉटचे मालक आहेत, शेतकरी आहेत, त्यांच्या आज आपण सुरुवातीला ओळख करून घेऊया. नमस्कार.
नमस्कार.
आपली प्रथम ओळख करून द्या.
नमस्कार शेतकरी बंधू, मी प्रमोद कदम, राहणार एखतपूर, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. मी साधारण 20 ऑगस्ट 2022 रोजी आंबा कलमाची रोपं सुरज आवताडे, सई नर्सरी यांच्याकडून विकत घेतली आणि त्यांच्याच मार्गदर्शनाखाली प्लॉटची लागवड केली. त्यांचे वेळोवेळी त्यांचं मिळालेलं मार्गदर्शन, छाटणी, त्याच्यानंतरचं आतलं बागेचं तणनाशकासाठी लागणारं नियोजन, खत नियोजन, ह्या सगळ्या नियोजन पद्धतीने मी आजपर्यंत यांच्याच अनुभव मार्गदर्शनानुसार आंब्याची लागवड केली आणि ह्या वर्षी बघताय तुम्ही सगळी बाग आता फ्लॉवरिंग स्टेजला आहे किंवा काय आपण म्हणू त्याला, याच्यामध्ये आलेली आहे बाग सगळी.
सध्या अशा पद्धतीनं सेटिंगमध्ये आले आहे.
सेटिंग अवस्थेत आहे.
तर आता मला सांगा की ह्या जो आपण ज्या प्लॉटमध्ये उभे आहोत तो किती एकराचा प्लॉट आहे?
हा प्लॉट आहे 3 एकरचा. त्याच्यामध्ये 5 बाय 12ची लागवड आहे.
लागवड किती बाय किती केली आहे?
दोन झाडामधील अंतर 5 आणि ओळीतलं अंतर 12 फूट.
12 आहे. बरं, मला सांगा, ह्याच्या अगोदर तुम्हाला शेतीतला किंवा आंब्याच्या पिकातला काय अनुभव होता का?
नाही नाही, अगदी काही नाही. म्हणजे एकदम मी शून्यापासून सुरुवात केली ही. अगदी हा प्लॉट माझा रिकामाच होता, म्हणजे 20-22 वर्षापासून पडीक क्षेत्र होतं, त्या क्षेत्रावरती मी ही लागवड केली.
आणि अजून एक सांगा सांगा.
नाही.
आता अजून एक सांगतो की ह्यांच्या जन्मापासून, ह्यांचा जन्मच मला मला वाटतं पुण्यात झाला.
हा हा पुण्यात झाला.
जन्मापासून आजपर्यंत ते यांचं सगळं शिक्षण असेल, व्यवसाय असेल किंवा बाकी सर्व पुण्यात आहे. त्यामुळे यांना जास्त काही माहिती नसताना त्यांनी आपला विश्वास दाखवला, थोडंसं धाडस केलं आणि धाडस केल्याचं फळ आज आपल्या पाठीमागं दिसतंय. आणि जवळजवळ आता टोटल झाडांची संख्या किती आपली?
झाडी संख्या 2000.
2000 आहे. 5 बाय 12ची लागवड आहे आणि त्यांनी सांगितले की 20-22 वर्ष ही जमीन पडीक होती.
पडीक होती.
आणि त्यानंतर आता हे सध्या असं नंदनवन किंवा आंब्याची आमरा इथं फुललेली दिसते. आता जर तुम्ही बघितलं इथे तिथे बऱ्यापैकी आता सेटिंग पण सगळीकडे आता चालू आहे. आणि ह्या बागेचं सुरुवातीपासून आता आपल्या इथं जवळच असल्यामुळं, आपल्या गावात जवळच प्लॉट असल्यामुळे आपल्याला जास्त लक्ष देता आलं. मग त्याचा पहिल्यापासून ज्या छाटणीच्या गोष्टी असतील, त्याची लागवडीची पद्धत असेल किंवा पहिल्या छाटणी, दुसरी छाटणी, तिसरी छाटणी, चौथी छाटणी, जवळजवळ तीन, चार, पाच छाटणी आतापर्यंत या प्लॉटमध्ये झालेत.
झाले.
झाडाची जर आपण हाईट बघितली तर आता खतून 6 फुटापर्यंत, मॅक्सिमम 6 फूट ते एका दुसरं झाड 7 फुटापर्यंत असू शकतं. पण त्याचा जर तुम्ही पूर्ण असा डेरा बघितला तर खूप, तुम्ही जर हे बघितलं, झाडं बघितली, झाडं लहानच आहेत पण त्याचं आपण व्यवस्थित डेव्हलपमेंट केले आहे. कमी हाईटमध्ये जास्त फांद्या मिळवलेल्या आहेत. आणि अशा पद्धतीने आता सध्या या वर्षी पहिलाच बहार, आता ऑगस्टमध्ये लागवड केली होती आपण, म्हणजे जवळ सव्वा दोन महिने, सव्वा दोन वर्ष.
लागवड, 20 2.25 वर्ष पूर्ण झाली.
2.25 वर्ष पूर्ण झालेत. तर मला सांगा, तुम्हाला जी काय आता रोपं मिळाली, ज्यावेळेस तुम्ही 2000 रोपाची लागवड केली, त्यात काही मर झाली का?
नाही, मर अजिबात काही झाली नाही आणि रोपं एकदम सुंदर आणि चांगली मिळाली.
अजून ह्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला जे काय आपल्या सई नर्सरीकडून किंवा सई ॲग्रो सर्व्हिसकडून तुम्हाला सर्व्हिस मिळाली किंवा माहिती मिळाली, रोपं मिळाली, औषधे मिळाली, खतं मिळाली, त्याबद्दल तुम्ही कितपत समाधानी आहात?
मी याच्यामध्ये पूर्ण समाधानी आहे. का तर शेती हा गंध मला कधीच नव्हता किंवा शेती ह्या मी कधी केलीच नव्हती. फक्त वडिलोपार्जित शेती आहे म्हणून आणि ह्यांच्या मार्गदर्शनाखाली लावायचं म्हणून मी शेती केली आणि आज हे जर बघता हे याचं फळ मला 100% मिळेल याची मला खात्री आहे.
तर मला सांगा, हे आता म्हणजे जे काय तुम्हाला ह्या 2.25 वर्षात आपल्याकडे माहिती मिळाली त्यावर तुम्ही समाधानी आहात.
आहे 100%. मला यांची पाणी नियोजनापासून, खत नियोजनापासून, झाडाच्या छाटणीपासून अगदी फवारणीच्या पर्यंत जे काही सगळ्या गोष्टी आहेत ते संपूर्ण हे मार्गदर्शन यांनी केलं आणि ॲक्च्युली यांच्या मार्गदर्शनानुसारच मी करू शकलो हे.
ओके, तर मला आता शेवटी एकदा तुमचं पूर्ण नाव, पत्ता आणि मोबाईल नंबर सांगा. ज्या शेतकऱ्यांना हा प्लॉट बघायचा असेल किंवा इथला व्यवस्थापन बघायचं असेल ते इथे येऊन तुम्हाला भेट देतील.
माझं नाव प्रमोद दत्तात्रय कदम, राहणार एखतपूर, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर.
Mobile number?
Mobile number 9673995459.
तर आपण नेहमी सांगत असतो की तुम्हाला जर लागवड करायची असेल तर सर्वप्रथम तुम्ही या, आमचे प्लॉट बघा, पूर्ण माहिती घ्या, त्यानंतर रोपं घेऊन जावा आणि लागवड करा आणि त्यानंतर तुम्ही असे सक्सेस प्लॉट करा. फक्त रोपं विकणे हा फक्त उद्देश नसून रोपासोबत पूर्ण ट्रीटमेंट देणे किंवा त्यांचा प्लॉट सक्सेस करणे. आज यांना काहीच अबकड माहीत नसताना आज यांचा अशा प्रकारे इथं प्लॉट उभा आहे आणि हा एक झाड नाही, तुम्ही जर बघितलं तर पूर्ण झाडं जर बघितली किंवा हा पूर्ण पाठीमागे पण दाखव, हे पूर्ण झाडच म्हणजे एकसारखी बऱ्यापैकी सगळी आहेत.
नसताना. सगळं सगळं प्लॉट
90% झाडं एकसारखी आहेत म्हटलं तरी चालेल. मोहर तर मला वाटतं सगळं 95%ला लागलेला आहे.
आहे.
तर असेच जर माहितीपूर्ण व्हिडिओ बघायचे असेल किंवा तुम्हाला नवीन लागवड करायची असेल किंवा तुम्ही नवीन लागवड केलेली असेल आणि तुम्हाला त्या ट्रीटमेंट काय पाहिजे असेल तर नक्की तुम्ही आपल्याला खाली दिलेल्या नंबरला सई ॲग्रो सर्व्हिसेसला किंवा सई नर्सरीला संपर्क करू शकता. पण मी सर्वात शेवटी ते अगोदर सांगेन की तुम्ही फक्त फोनवर कॉन्टॅक्ट न करता एकदा प्रत्यक्षात या, इथं बघा, शिका आणि त्यानंतर तुमची पुढची पावलं उचला. तर आज तुम्ही जी काही तुमचे जे काही अनुभव शेअर केले शेतकऱ्यांपर्यंत त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.
आणि तुम्हाला चांगलं उत्पन्न मिळावं, चांगला रेट मिळावा हीच ईश्वरचरणी प्रार्थना. नमस्कार.
धन्यवाद.